अंबासन येथील अमानवीय कृत्याच्या घटनेत दोन आरोपींविरुद्ध जायखेडा पोलिसात गुन्हा दाखल. स्वतःच्या डुकरांचे रक्षण करण्याच्या नावाखाली गावात फिरणाऱ्या कुत्र्यांना विष देऊन ठार केल्याची घटना अंबासन येथे झाली असून यात सुमारे आठ कुत्री आणि चार मांजरांचा मृत्यू झाला असल्याचे समजते. या प्रकरणी दाखल करण्यात आलेल्या तक्रारीनुसार जायखेडा पोलिसांनी बाप व लेक अशा दोन डुक्कर मालकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेसंदर्भात वृत्तमाध्यमांशी बोलताना जायखेडा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक Sagar Kale. Twenty four into seven news रिपोर्टसाठी उमेश मोरेसह प्रतिनिधी परशुराम आयरे.
दिनांक एकोणतीस आठ दोन हजार चोवीस रोजी जायखेडा पोलीस स्टेशन अंतर्गत अ, अंबासन गाव येथे अंबासन गावातील काही नागरिकांचा फोन आला की त्यांच्या गावामध्ये अ, आठ ते दहा कुत्रे व तीन ते चार मांजरी ह्या मयत झालेल्या आहेत. त्याबाबत आम्ही स्टाफसह गावात रवाना झालो. तर अधिक तपास करता गावातील लोकांना सुरेश शामराव शिंदे ह्या इसमावर संशय होता. त्याला विश्वासात घेऊन त्याला विचारणा केली असता त्याने सांगितले की मी वराह पालनचा व्यवसाय करीत आहे व माझ्या वराहांना गावातील काही पाळीव कुत्रे त्रास देतात. त्यामुळे त्याने कुठले तरी विषारी औषध आणून पिठाच्या गोळ्या तयार करून गावामध्ये ठिकठिकाणी ठेवून दिले. त्या त्या अनुषंगाने गावातील काही कुत्रे, सात ते आठ कुत्रे व तीन ते चार मांजरी ह्या मयत झालेल्या आहेत. सदरचा गुन्हा हा सुरेश शामराव शिंदे व त्याचा मुलगा अंबादास यांनी केलेला आहे. त्या अनुषंगाने त्यांच्यावर जायखेडा पोलीस ठाणे येथे गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे अकरा ऑब्लिक पंचवीस बी एन एस कलम तीनशे पंचवीस अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदरची कारवाई ही माननीय पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक संधू साहेब व डीवायएसपी डीवायएसपी साहेब बाविस्कर साहेब यांच्या आधिपत्याखाली करण्यात आली असून सदरचा तपास हा पोलीस हवालदार शिलावाट हे करीत आहे. अधिक तपास.